आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी आज बारामतीमधल्या Katewadi येथे येते आणि याच स्वागतासाठी, पालखीच्या स्वागतासाठी हा आपला खरं तर दरवर्षी प्रथेप्रमाणे परीट समाजाकडनं धोतरांच्या पायघड्या पालखीसमोर घातल्या जातात. खरं तर हे धोतर म्हणजे या धोतरांच्या पायघड्या याचाच अर्थ असा आहे की आदरपूर्वक खरं तर वस्त्र जे आहेत ते देखील पालखीसमोर अंथरले जातात, जेणेकरून पालखीचा जो विसावा काटेवाडीमधला आहे त्या ठिकाणी परीट समाजाकडनं एक खरं तर श्रद्धेची चादर याला जर म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. गेल्या अनेक वर्षांपासून हा मान जो परीट समाजाला मिळत चाललाय, आपण पाहू शकतो या धोतरांच्या ज्या सगळ्या पायघड्या आहेत त्याला आता इस्त्री केली जाते आणि पालखी जेव्हा काटेवाडीत येते तेव्हा याच धोतरांच्या पायघड्या ज्या आहेत त्या घातल्या जातात. आपल्यासोबत ननावरे कुटुंबियांचे सगळे सदस्य आहेत या ठिकाणी. किती वर्षांपासून ही परंपरा सुरू आलेली आहे आणि नेमकं आपण काय काय पालखीसमोर किती पायघड्या असतात, किती जण असतात?
ही परंपरा आमची तिसरी पिढी याच्यामध्ये काम करत आहे आणि याच्यामध्ये
बर. पुढे.
7 ते 7 धोत्र असले तरी त्याच्यावर काम चालतं.
बर बर. किती दिवसांपासून तुम्ही याची तयारी करता असता, कसा उत्साह येतो?
ह्याचा उत्साह इतका व्यवस्थित, आम्हाला इतका आनंद होतो ह्याच्यामध्ये.
बर
आणि खरं तर मला ह्याच्यामध्ये एक जण एका सांप्रदायिक व्यक्तीची आठवण काढाय मला लय आनंद होतो. या त्या गावातल्या सांप्रदायिक व्यक्तीने मला ह्या क्षेत्रामध्ये इतका उत्साह आणून दिला आहे.
बर
आज ती व्यक्ती आपल्या हयातीत नाही आहे, पण त्यांना मला ह्याच्यामध्ये, ह्या सांप्रदायिक ह्याच्यामध्ये किती आनंद आहे हे त्यांना मला 100% दाखवून दिलं.
बर बर. किती धोतरं असतात आणि तयारी कशी करता? धोतर धुणं असेल, वाळवणं असेल, इस्त्री करणं असेल.
8 दिवस आम्ही धोतर धुवून घेतो स्वच्छ वाळवून, परत आपली इस्त्री वगैरे करून पालखीची तयारी करतो.
बर बर बर. कसा उत्साह आहे यंदा? थोडासा आभाळ आलेला आहे, पाऊस आहे, त्यामुळे धोतर वाळतायत का?
हो, वाळतात धोतर आणि उत्साह ह्या पावसामुळे उलटा जास्त उत्साह आहे.
बर. तर आपण बघू शकतोय की हे धोतर जे आहेत, आता जेव्हा काटेवाडीमध्ये तुकाराम महाराजांची पालखी येईल तेव्हा पालखीसमोर हे धोतर जे आहेत ते अंथरले जातील आणि काटेवाडीतल्या तुकाराम महाराजांच्या मंदिरात पालखीचा काही वेळ विसावा असेल आणि तत्पूर्वी आपण हा उत्साह जो आहे तो पूर्ण बारामतीकरांकडनं आपल्याला पाहायला मिळतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.